नमस्कार सर. सर, टीव्ही न्यूज चौफेर वार्ता आणि H O S India न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे सर. सर, आज चित्रपटाचा प्रीमियर आहे, त्याबद्दल काय सांगाल सर?
आज खरोखर महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजातल्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांसाठी आनंदाचा दिवस आहे, कारण मराठा आरक्षणाची सुरुवात स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील, जरांगे पाटील, विनायकराव मेटे साहेब या सर्वांनी प्रचंड ताकदीनं लढा उभा केला. आणि या चित्रपटामध्ये नवीन मराठा समाजातल्या नवीन चळवळीत येणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी, नवीन तरुणांसाठी एक प्रेरणादायी चित्रपट आणि संघर्ष किती दिवसाचा आहे, किती दिवसापासून या मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी आहे, यामध्ये या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजाला माझं आव्हान आहे की हा चित्रपट नक्की पहा, यातून समाजातल्या नव तरुणांना एक प्रेरणा मिळणार आहे. एवढंच या प्रसंगी.
धन्यवाद सर.